नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्हीच्या टोकावर खूप मोठे असे एकदम पावसाळी वातावरण तयार झाले आणि प्रशांत महासागरामध्ये देखील खूप असे पावसाळी वातावरण आहे आणि याचा प्रभाव हा सहा तारखेपासूनच वातावरणात बदल होत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र यामध्ये खूप मोठे पावसाळी वातावरण तयार झाल्यामुळे आणि अंदमान निकोबार या ठिकाणी देखील वातावरण देखील पावसाळी वातावरण तयार झालेले आहे. खूप मोठे असे पाऊस सध्या अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर तयार झाले आहे आणि याचा प्रभाव जास्त करून सध्या सात आठ नऊ तारखेला तरी तर हा याचा प्रभाव हा कर्नाटक, केरळ तसेच विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागाकडे होत आहे. आणि तसेच महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्याचा प्रभाव सात आठ नऊ तारखेला होणार आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, सध्या तरी वातावरणात खूप मोठा बदल होत आहे आणि भुवनेश्वर तसेच अंदमान निकोबार या ठिकाणी देखील वातावरण हे पावसास निर्मिती असे वातावरण तयार झाले आणि अंदमान निकोबार बेटावर देखील सात तारखेपासूनच वातावरणात बदल होऊन त्या ठिकाणी जोरदार पावसाचे संकेत हे मॉडेल देत आहे. आणि बंगाल उपसागरामध्ये एक चक्राकार दाब तयार झाला आहे, चक्राकार वारे तयार झाले आहे आणि या वाऱ्याचा प्रभाव हा मान्सून पूर्व पावसाला पोषक असे वातावरण तयार आणि असं निर्मिती होण्यास याचा प्रभाव जाणवणार आहे. तर शेतकरी मित्र, सध्या सात तारखेला पाहिला असता सात तारखेला नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे सात तारखेला आणि विदर्भ साईडला देखील पावसाचा अंदाज आहे आणि आठ तारखेला देखील विदर्भ साईडलाच पावसाचा अंदाज आहे. तसेच आणि इकडे पाहिला असता मुंबई, पालघर या ठिकाणी आणि गुजरातच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच नऊ तारखेला देखील नऊ तारखेला देखील विदर्भ साईड ढगाळ वातावरण राहणार आहे आणि जोरदार सर्वसाधारण पावसाचा संकेत आहे. परंतु शेतकरी मित्र, दहा तारखेपासून वातावरणात खूप मोठा बदल होत आहे. दहा तारखेपासून दहा तारखेला पाहिला असता दहा तारखेला बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे. दहा तारखेपासून केरळ आणि तसेच अंदमान निकोबार या ठिकाणी देखील पावसाचे वातावरण तयार झाले आहे आणि बंगाल उपसागरामध्ये खूप असे चक्रकार वाऱ्याची वाऱ्याची परिस्थिती तयार झाली आहे. चक्रकार दाब तयार झाला आहे आणि या चक्रकार दाबामुळे विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागामध्ये खूप मोठे पावसाळे वातावरण तयार होऊन महाराष्ट्राच्या हे भारताच्या पृष्ठभागावर येत आहे. आणि त्यामुळं छत्तीसगड, ओरिसा, कर्नाटक, केरळ या भागामध्ये खूप असे पावसाळे वातावरण दहा तारखेपासून आहे. आणि या प्रभाव दहा तारखेलाच महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यात होण्याचा अंदाज आहे. तर दहा तारखेला याचा प्रभाव हा महाराष्ट्रात चारच्या टायमाला लातूर, नांदेड, बीडचा काही भाग या भागामध्ये पाऊस पडण्यास अनुकूल अशी परिस्थिती आहे. चांगला जोरदार पाऊस पडू शकतो. तसेच अमरावती, विदर्भ साईडला अमरावती, चंद्रपूर या भागामध्ये देखील दहा तारखेला पावसाचा अंदाज आहे. खंडवा, नंदुरबार आणि नाशिकच्या काही भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आणि दहा तारखेपासून या पावसाला चांगली जोरदार सुरुवात होण्यास सुरू झाली आहे. तर अकरा तारखेला शेतकरी मित्र अकरा तारखेला जळगाव, खंडवा, अकोला, अमरावती, पुसद, लोणार, नांदेड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत अकरा तारखेला. तसेच अकरा तारखेला सहाच्या टायमाला पूर्ण विदर्भ साईड आणि मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, सोलापूर, तसेच अहमदनगर, नंदुरबार, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु विदर्भ साईडला चांगला जोरदार पाऊस हा सहा तारखेपासून पडण्याचा अंदाज आहे, अकरा तारखे सॉरी अकरा तारखेपासून. आणि शेतकरी मित्र बारा तारखेला बारा तारखेला भाग बदलत म्हणजे विदर्भ साईडला बारा तारखेला पावसाचे प्रमाण थोडे कमी होत आहे. तर बऱ्याच भागामध्ये नाही, बारा तारखेला देखील विदर्भ साईडला चंद्रपूर या भागातून पावसाचे प्रमाण थोडे जास्त आहे. आणि बारा तारखेला बीड, लातूर, सोलापूर या भागामध्ये एकदम जोरदार पावसाचे वातावरण तयार झाले आहे. तसेच नांदेड या भागामध्ये देखील खूप मोठे असे पावसाचे वातावरण तयार झाले आहे. अकलूज, सोलापूर तसेच सातारा, सांगली, पुणे या भागामध्ये खूप असे मोठे पावसाचे वातावरण बारा तारखेला आहे. तसेच तेरा तारखेला देखील शेतकरी मित्र तेरा तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रातच सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, अकलूज, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर तसे या भागामध्ये खूप जोरदार असे पावसाचे संकेत. तसेच नांदेड इकडे पाहिला असता पुसद, अमरावती या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचे संकेत येते तेरा तारखेला. आणि तसेच चौदा तारखेला शेतकरी मित्र चौदा तारखेला देखील खूप असे पावसाचा वातावरणाचा अंदाज आहे. आणि तेरा तेरा तारखेला देखील संध्याकाळी पाऊस आहे. आणि चौदा तारखेला देखील <clears throat> पाचच्या टायमाला पूर्ण विदर्भ साईड जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पूर्ण महाराष्ट्रातच जोरदार पावसाचे संकेत हे चौदा तारखेला आहेत. आणि सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, अहमदनगर आणि नाशिक या भागामध्ये खूप जोरदार पाऊस एकदम होणार आहे. आणि तसेच गारा देखील पडू शकतात. आणि बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये खूप मोठे असे पावसाळे वातावरण आहे. तसेच नांदेड, लोणार, पुसद, परभणी, हिंगोली या पूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत. अकोला, अमरावती, नागपूर या भागात, चंद्रपूर या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस चौदा तारखेला होण्याचा अंदाज आहे. तसेच पंधरा तारखेला देखील शेतकरी मित्र पंधरा तारखेला परत वातावरणात खूप मोठा असे बदल होऊन पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत. तर आपण आपल्या शेतातील कामे जे आहेत ते दहा तारखेच्या आतच करून घ्या. का काही कुणा गंजी असतील, काय असेल, अशी झाकण्याचे असतील ते करून घ्या. कारण पंधरा तारखेला खूप मोठे असे पावसाचे वातावरण तयार झाले आणि खूप असा मोठा पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट, वादळी वाऱ्यासह होण्याचा अंदाज आहे. वादळ आणि वारा, विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत. सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, अकलूज, बीड, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, लोणार, जळगाव, नांदेड, पुसद या भागामध्ये खूप असा मोठा पाऊस आहे. विदर्भ साईडला देखील पंधरा तारखेला खूप असा मोठा पावसाचे वातावरण तयार आहे. तसेच सोळा तारखेला देखील शेतकरी मित्र सोळा तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रातच सोळा तारखेला देखील खूप मोठ्या अशा पावसाचे वातावरण आहे. एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे चौदा, पंधरा, सोळा या तारखांना. आणि याचा प्रभाव जास्त करून सांगली, सातारा, कोल्हापूर, अकलूज, बारामती, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, बीड, लातूर, अहमदनगर, नाशिक तसेच जालना, लोणार, नांदेड या भागामध्ये खूप मोठा असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. वादळ वाऱ्यासह वावणी पाऊस होऊ शकतो. शेतकरी मित्र सध्या खूप असे मोठे पावसाळे वातावरण तयार झाले आहे आणि याचा प्रभाव खूप असा जाणवण्याचा अंदाज आहे. तर आपण आपल्या शेतातील कामे जे आहेत ते योग्य पद्धतीने करून घ्या. कारण चौदा तारखेपासूनच चौदा ते सतरा तारखेपर्यंत खूप असे मोठा मोठा जोरदार पावसाचे वातावरण तयार. सतरा तारखेला देखील अति जोरदार पावसाचे वातावरण तयार झाले आहे. आपण सांगितल्याप्रमाणे मराठवाडा, विदर्भ या साईडला खूप खूप असा मोठा पाऊस आहे. विदर्भ साईडला थोडाफार प्रमाण पाऊस कमी कमी राहणार आहे. पण मराठवाडा मध्ये, महाराष्ट्र, कोकण या भागामध्ये सतरा तारखेला देखील खूप मोठे असे पावसाचे वातावरण तयार झाले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात जोरदार पाऊस पडण्याचे संकेत आहेत. परत अठरा तारखेला देखील शेतकरी मित्र पुणे, सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या भागामध्ये अठरा तारखेला देखील खूप असे मोठे पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. परंतु एकोणीस तारखेपासून वातावरणात खूप परत बदल होऊन सांगली, सातारा या भागामध्येच पावसाचे वातावरण आहे. इतर जिल्ह्यात पावसाचे वातावरण नाही. परंतु टेम्परेचर प्रमाण हे परत वीस तारखेपासून वाढण्याचा अंदाज आहे. परंतु पावसास मान्सून पूर्व पावसाला चांगले पोषक वातावरण सध्या तयार आहे आणि असेच करीत करीत हा.
मान्सून पूर्व पाऊस येत येतच मान्सूनला मान्सूनच्या पावसाला चांगली सुरुवात होण्याचा अंदाज आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.